आज आहे शिवजयंती.
मोरया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवराय.
हर हर
महादेव. हे बघा, नेमकं मोमेंटला साखरपुड्याला चाललाय माणूस. हा भाई, एकदम व्यवस्थित घेतो. नॉर्मल आहे. मागच्या वर्षी पण आपण 19 तारखेलाच रक्तदान केलेलं. पहिले <laughs> 4 वेळा तर पडलोय, म्हणजे खुर्ची बसलो ना, मला असा अंधार आला. बोललो भाई अभी विकेट गिरेगा. चला चमचा गोटी चालू करू आता. Side, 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 side. कसा बघतोय, कसा बघतोय.
कार्पेटच्या मागे उभे राहायचंय.
चला कार्पेटच्या मागे.
मळ्यात मळ्यात.
शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे शिवजयंती. आपल्या एरियामध्ये जय्यत तयारी केलेली आहे. रात्री भरपूर मुलांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आपला थोडा पण हातभार नाही, कारण हात वगैरे सुचला नाही, कामामुळे मला काय जमलं नाही, पण बाकीच्यांनी खूप चांगली तयारी केली आहे. आता पूजा होणार दरवर्षीप्रमाणे, महाराजांचा आपण अभिषेक वगैरे करू, त्यानंतर आरती होणार आणि त्यानंतर मग एक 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 छोटे छोटे कार्यक्रम सुरू होणार, जे तुम्हाला आज दिवसभर खूप काही एन्जॉय करू जाणार आहे. आणि मागच्या वर्षी आपण 19 तारखेलाच रक्तदान केलं होतं. आजही आपल्या इथं प्रकल्प दादा आणि अस्तित्व ग्रुपतर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. बघूया आपण याही वर्षी आपण रक्तदान करू. चला सध्या बाहेर जाऊया आणि माहोल बघूया.
देवताय नमः.
आपली पूजा झालेली आहे. चला आता आरती घ्यायची.
मोरया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवराय.
हर हर
महादेव.
सुखकर्ता
करता वार्ता विघ्नाचे सर्वे पूर्वे प्रेम
सर्वांगे सुंदरा वरसुंदराचे कंठे झाले माळा मगरा पालाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ते जय मंगलमूर्ते दर्शनवा प्रेमाण रामाणा पुरते. जय देव जय देव.
चला, आपली आरती झाली, आता ढोल ताशा पथक सुरू होणार आहे. वाव! मागच्या वर्षी जे होते तेच आहेत शिवरुद्रवाले. याही वर्षी त्यांना व्हिडिओ भेटणार नाही माझ्याकडून. मागच्या वर्षी व्हिडिओ मागत होते, एक पण व्हिडिओ नाही दिले यांना. नाही रे, जोपर्यंत मी अपलोड करत नाही तोपर्यंत मी दुसऱ्याला कॉपीराईट सेल करत नाही. सॉरी. चला आता व्हिडिओ काढूया यांच्या.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. नमो पार्वती पते. हर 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 हर. जय भवानी, जय शिवाजी. अरे तुमचं आमचं नातं काय?
मित्रांनो, आपलं इथलं सगळं काही झालेलं आहे. ढोल ताशावाले पण गेलेत, पाय पडले, समोसे खाल्ले. आता आपण प्रकल्प दादाकडे आलो आहोत, आता पाय पडूया आणि भीमादादाकडे जाऊया. तर रक्तदान मग करायचं आहे. जेवलो ते बरं झालं, नाश्ताच केला. बाय बाय, रक्तदान रक्तदान.
अच्छा गावात याचे दोन बाटल्या काढा का यार, दोन बाटल्या काढा.
चार दिले.
खसखसलाच लगेच. उठून उभा राहा बघा कसा पडतो बघायचा मला एकदा. हा मित्रांनो बघा, यायला रक्त द्यायचं होतं पण ते रक्त घेत नाही. काय झालं तुझा लफडा काय आहे? रक्त का घेत नाही आहे? बोल ना, काय झालं? काय रडतोस का?
जे मी बोलतो इकडे बघ. काय नाही, भाईचं रक्त जरा जास्तच होतं, मग ती बॅग फाटायला लागली ना एवढा फ्लो मध्ये. <laughs> मग ते बोलले की आमच्याकडे तेवढे हेवी रेंजवाल्या बॅग नाही आहेत, तुम्ही 24 तासात या.
संस्कार भाई, रक्तदान करायला पाहिजे.
बोलत राहा कॅमेरा समोर काही सांगतो.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, आपलाच भाऊ आहे.
इडलीन दिला पाहिजे, ब्लड दिला. त्याला दोन दोन द्यायचे होतं त्याची, पण
पहिले 2 सेकंदाची आणि एक पैसे.
अरे 2 सेकंडची ते एडिट करतो ना, तिथं दात लावतो ना तो.
हा त्याला आलं
काय टेन्शन घेतो तू?
तू हे टाकलंच नाही तुझ्या ब्लॉग मध्ये, ब्लॉग करून टाकेन तुला, फॉलो नाही करणार.
चला दात पडला म्हणून व्हिडिओ मध्ये येत आहे. काय होतं त्याला? ती एक व्हिडिओ बघितली ती अशी अशी करते ती बाई, रील आहे बघ ती.
जरा कसं वाटतं त्यांना, त्यांना बोल त्यांनी रक्ताची शिबिर ठेवलंय, कसं वाटतं त्यांना विचार जरा.
ते काय बोलत अरे कर कर कर, कसं वाटतंय? हा अजून एक पिशवी देऊ शकतोस ना?
नॉर्मल आहे, आराम आहे.
हा उचलायला आम्ही 4 जण की 6 जण?
इकडच्या हाताला लाव, इकडच्या हाताला लाव, इकडचा नको.
हा इकडच्या तिकडचं नको, जास्त
नाही रे, काहीच नाही वाटत.
आज बॉलिंग नाही होणार उद्या, असा असा हात फिरून नाही होणार.
नाही, या हाताने आपण करतो ना.
काय वाटतंय तुला, कसं वाटतंय? असं वाटतंय
नाही, यालाच लावून बोला.
नॉर्मल आहे. मागच्या वर्षी पण आपण 19 तारखेलाच रक्तदान केलेलं. या वर्षी आपण आपल्या मंडळातर्फे जे रक्तदान शिबिर होते त्यामध्ये रक्तदान करतोय. रक्तदान हेच श्रेष्ठदान, कधी कुठे कामाला येईल मित्रांनो हे सांगता येत नाही, करावंच.
मी देतो, तुम्ही पण द्या.
तू का मध्ये तुला नाही घेते तो.
चालू आहे मित्रांनो, प्रोसेसमध्ये आहे.
लाईन लगेच लाईन.
किती झालं माहीत नाही. चला घरी जायपर्यंत सुखरूप गेलो म्हणजे बस. घरी जाऊन मटकीची भाजी खातो, 2 चपात्या बडबडतो, थोडा बरं वाटेल. <laughs> या दिवसात रक्तदान करतोय. झाला झाला झाला, फायनली फायनली झाला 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 झाला. हा हा सुई काढल्यानंतर जे चक्कर येते ना ते डेंजर असते. काय बाकी आहे अजून? ओके, किती आहे पिशवी? हा मॅडम किती बाकी आहे? मित्रांनो आपलं रक्तदान झालेलं आहे आणि हे बघा सर्टिफिकेट मिळालं आपल्याला. पहिले <laughs> 4 वेळा तर पडलोय, म्हणजे खुर्चीवर बसलो ना मला असा अंधार आला. बोललो भाई अभि विकेट गिरेगा अपना. सिद्धू त्याला बोला हात पकड मला बसव. झोपलो, जरा बरा वाटला. आता घरी जाऊन मस्त ना 4-5 चपात्या हादडतो, म्हणजे कसं ब्लड लवकर रिकवर होईल. चला चला चमचा गोटी चालू करू आता.
ज्या महिला अजून आलेल्या नाहीत खाली, त्यांनी लवकरात खाली यावे. खेळ सुरू होत आहे.
गौरव मोहिते.
पहिला विजेता झालेला आहे.
गो.
सार्थक, सार्थक, सार्थक,
अरे अरे नाव सांग.
सार्थक. सुशांता
नाही, नाही, सार्थक सार्थक करतोय, नाव सांग.
टिकमार्क करून घे तिथे.
काय मेली पोरा आहेत. साईड साईड साईड. आईला भारी रे तू, काय नाव आहे तुझं?
नाव काय तुझं? नाव काय लिहिलं? नाव नाव नाव
अरे सॉरी, हा ठीक आहे ठीक आहे, जा. कमान ऋतिक, ऋतिक कमान कमान कमान, या पुढे या पुढे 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 पुढे. हे जिंकली कनिका, जिंकली. मस्त मस्त आहे, मस्त.
नाव नाव नाव
या जा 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 लवकर जा जा.
नाव नाव.
आणि कमान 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 कमान. ए नाही नाही नाही, आउट.
Green T shirt
चार लोकांना आलं
नंबर.
पुढे येतोय. तो धावला भारी तो.
नाव काय तुझं?
कोण जिंकताय बघूया, कोण जिंकताय. वा वा वा,
चला चला, कोण आहे? Blue shirt, blue shirt,
blue shirt. हा काय रे, नाव काय तुझं?
blue shirt पहिला नंबर.
जा जाऊन सांग जा.
1 2 3 स्टार्ट.
ओ पहिला गेलेला आहे.
सानिशा बघूया रत्नागिरीचा पहिला चिपळूण, एक नंबर.
अरे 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 अरे, ती लगेच डोके हात ठेवते, लगेच डोके हात ठेवते.
कार्पेटच्या मागे उभे राहायचंय.
चला कार्पेटच्या मागे.
अच्छा, पुन्हा एकदा सांगतोय, तुम्ही जिथे उभे आहेत ते मळ आहे.
हो एकदम हे मागे मागे, डीआरएस घ्यायला काम पडेल. मागे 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 मागे.
तुम्ही जिथे उभे आहेत ते मळ आहे आणि तुमच्या समोर जे रेड कार्पेटची लाईन आहे ते तळ आहे. चला गेम स्टार्ट करूया.
त्याचा बंद करायला लाव, त्याला त्याला बंद करायला लाव त्याचा.
रेडी?
एक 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 या साईडला, एक साईडला.
ए तुला बघायचंय. अरे लोक बाई तिथे
अच्छा, एक सॅम्पल करून दाखवू. ठीक आहे, एक सॅम्पल करून दाखवतो. मग मी माझ्या बाजूच्या आउट करत करत तिकडे येईल.
<laughs>
अच्छा, आता मी जिथे उभा आहे ते काय आहे? मळ आहे. ओके, म्हणजे कॉन्सेप्ट समजलाय तुम्हाला. तळ्यात, मळ्यात, तळ्यात. चला, जेवढ्या तळ्यात आले तेवढे बाहेर जावा.
सगळे बाहेर.
म्हणजे लक्ष आहे तुमचं, म्हणजे चांगलं लक्ष आहे. अच्छा, परत एकदा तळ्यात, मळ्यात. मावशी उडी मारायची आहे तुम्ही मस्त चालताय एकदम वारीला चालल्यासारखे.
रेणू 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 एक साईडला.
मग मी तुम्हाला 8 वाजेपर्यंत आउट करू शकणार नाही. तळ्यात, मळ्यात, मळ्यात.
<laughs> दोन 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 दोन.
आल्या दोघी जणी आल्या.
नाही नाही नाही, या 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 काकी आणि द्या.
चला,
प्लीज ज्यांनी ज्यांनी
यांनी ओके आउट आहे यांनी. ओके काकी आउट आहेत, एक आउट आहे.
प्लीज
चला नाही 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 असं आहे गेला.
तळ्यात मळ्यात मळ्यात
दोघे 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 दोघे.
चला आता
चला चला कव्हर करा, जागा कव्हर करा, जागा कव्हर करा, जागा कव्हर करा. चला
तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात
दोन आउट, दोन आउट.
दोन बाकी आउट
जरा अंतर घे, अंतर घे थोडासा.
मळ्यात मळ्यात तळ्यात याला ये तीन जणी या, आपण पण आउट.
नाही
जेवढ्या रेड कार्पेटवर तेवढ्या बाहेर.
नाही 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 ए
चेतनदा
तळ्याच्या नंतर तळ्या, मळ्याच्या नंतर तळाचे तळ. चला फास्ट चालायचंय, फास्ट चालायचंय, लवकर गेम संपवायचा आपल्याला. ह्याच्यानंतरचा महिलांचा हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. चला लवकर, चला लवकर लवकर चालू. म्युझिक बघूया ज्यांनी ज्यांनी तळ्यात मळ्यात भाग घेतला होता, ज्यांना पैठणी भेटली नाही त्यांना पुन्हा एकदा संधी आहे इथून.
भागो गए गए.
लवकर
चला लवकर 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 लवकर.
पुढच्या महिला कोण सहभाग घ्यायचे?
काय
पुढच्या महिला
एक एक खुर्ची फिरव, एक खुर्ची फिरव.
कोण सहभाग घेणार आहेत? अजून कोण सहभाग घेणार आहे? ऍड व्हा पटापट.
कोण सहभाग घेणार लवकर घ्या.
संगीत खुर्चीमध्ये शेवटचा राऊंड आहे. जर कोणाला ऍड व्हायचं आहे.
आले आले आले
भांडण भांडण.
मग बाहेर गेल्या,
बाहेर गेल्या, मग तुम्हाला बाहेर जायचंय,
बाहेर गेल्या मग आउट.
वा वा बरोबर, तुम्ही बाहेर गेल्या. हो तुम्ही बाहेर गेलेल्या.
मग तुम्ही बाहेर का गेल्या?
नाही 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 नाही.
अहो संपला, पण तुम्हाला खुर्ची पकडायची आहे ना. संपलं म्हणजे काही गेम थोडी ना संपला.
लक्ष नव्हतं काकीचं, लक्ष नव्हतं, काकी बाहेर गेलेल्या.
छी छी.
चला ठीक आहे, आम्ही नाराज नाही करत.
हळदी कुंकूची तयारी.
6:30 पर्यंत डान्स चालू होतील, तर ज्यांनी सहभाग घेतला त्यांनी रेडी राहायचे.
ए डान्स कोणी घेतलाय? तू घेतलाय का डान्स? डान्स घेतलाय का? का नाही घेतलास? नाचायला काय होतं? हा कधी शिकशील? नाही तू पप्पी दे इथं, इथं पप्पी दे.
तसंच रक्तदान शिबिरचे 15 मिनिटं राहिलेले शेवटची. जर कोणालाही दान करायचं रक्तदान तर कृपया करून चेरादेव मंदिरात जाऊन रक्तदान करायचे.
दात बघू. अरे ह्याला बघू, हिला बघू. हा ई का ई हा हिला पण दात आहेत, भारी आहेत.
नो, आता आपले महिलांचे वगैरे सगळे खेळ झालेले आहेत आणि आता हळदी कुंकू चालू आहे. तिथं आपलं काही जास्त काम नाही आहे, तर मी घरी आलो आहे, थोडा फ्रेश वगैरे होतो, पाणी वगैरे पितो, थोडा आराम करूया आणि त्यानंतर मुलांची डान्स चालू होणार आहे. साला स्टोरेज आजच संपायचं होतं. एवढे दिवस मी एवढे ॲप डाउनलोड केले, काय केलं काही झालं नाही, पण आज नेमका स्टोरेज भरतोय. जाऊ द्या, थोडा आराम करू आणि नंतर मग बाकीचं जे काही कार्यक्रम आहे ते बघू आपण. चला मित्रांनो, प्रकल्प दादाकडे आपला सत्कार झाला आहे. आज आपण तिकडे जास्त शूट नाही केलं कारण आपण पूर्ण दिवस इथे बिझी होतो. ठीक आहे, काय नाही, आता मस्त जेवूया. पोरांचा आता डान्स वगैरे सगळं झालाय, जेवण करून मग बक्षीस समारंभ बघूया. हे आपली गँग आली सगळी. आमच्या सोसायटीमध्ये एक निग्रो पुरुष राहायला येणार होता.
ती बोलते we are not aliens यार.
<laughs> बाईक काढला, हाकलून काढला बाई. आमच्या सागावमध्ये डोंबिवलीमध्ये निग्रो not allowed. हा बघितलं केवढा मोठा षडयंत्र असतो बाहेरच्या लोकांचं. ही लोक एकटे येतात, नंतर 10 येतात, मग त्यांचं ड्रग्स वगैरे हे ते ह्या गोष्टी आणि पूर्ण खायच्या गावात येऊन. <laughs> Let's go.
Sankeshwar एरियात आलेत बघायला.
कुठे शंकेश्वरून? कुठे?
संकेश्वरून आले बघायला.
बापरे, बघा
गेला गेला.
नायजेरियन अजूनही समजवतोय. सांगा जरा त्याला, बायको कसली आई वाटते. <laughs>
बायको असेल तर रेस कसला काढेल तिचा?